कोलकाता हायकोर्टाचे न्यायमूर्ती अभिजीत गंगोपाध्याय यांनी मंगळवारी राजीनामा दिला आणि भाजपमध्ये जाण्याची घोषणा केली. कोलकाता हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती अभिजीत गंगोपाध्याय यांच्या राजकीय निर्णयांमुळे त्यांच्या निर्णयांवर प्रश्न उपस्थित होत आहेत. गंगोपाध्याय यांचे निर्देश न्यायालयीन आदेश नसून राजकीय पक्ष, राज्य संस्था आणि त्यांच्या अधिकाऱ्यांवर एक हल्ला होता, असा आरोप तृणमूल काँग्रेस आपल्या याचिकेत करणार आहे. या प्रकरणी राज्य सरकारने कायदेशीर सल्ला घेण्यास सुरुवात केली आहे. गंगोपाध्याय यांच्या निर्णयांविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होत असलेल्या प्रलंबित याचिकांवर राज्य आणि अभिषेक आपल्या वैयक्तिक याचिका दाखल करणार आहेत. तृणमूल नेत्या आणि काही प्रकरणांमध्ये सरकारच्या विरोधात दिलेले निर्देश बेकायदेशीर आणि विकृत आहेत, हे सर्वोच्च न्यायालयावर बिंबवण्याचा प्रयत्न या याचिकेत केला जाईल. तसेच ज्येष्ठ वकील आणि तृणमूल लोकसभेचे चीफ व्हीप कल्याण बॅनर्जी यांनी कलकत्ता उच्च न्यायालयाच्या खंडपीठाला विनंती केली की न्यायमूर्ती अभिजीत गंगोपाध्याय यांनी SSC प्रकरणांमध्ये दिलेले सर्व आदेश राजकीय होते आणि ते रद्द करण्यात यावेत. राज्य सरकार आणि बॅनर्जी यांचे वकील संजय बसू म्हणाले, गेल्या 2 वर्षात अभिजीत गंगोपाध्याय यांनी दिलेले आदेश राजकीय प्रेरित होते. त्यांनी पश्चिम बंगाल पोलिसांच्या अधिकार क्षेत्रात CBI आणि EDला चौकशीचे आदेश दिले होते. संजय बसू यांनी आरोप केला की गंगोपाध्याय यांनी आपले राजकीय करिअर सेट करण्यासाठी आणि एका पक्षात जाण्यासाठी ट्रॅक म्हणून याचा वापर केला. राज्यात सर्वांना त्यांच्याविषयी माहिती आहे, ते नेहमी टीका करत असतात. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.